पोलीस आयुक्तालय गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड आयुक्तालय यांनी परराज्यातून अवैध अग्निशस्त्रांची तस्करी करणाऱ्या आरोपींसह रेकॉर्डवरील 4 गुन्हेगारांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 7 पिस्टल, 14 जिवंत काडतुसे, 2 मॅगझिन व स्कॉर्पिओ वाहनासह एकूण 15,65,000 रुपयांचा मुद्देमाल गुन्हे शाखा विरोधी पथकाकडून जप्त करण्यात आलाय. पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी गणेश उत्सव सण तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शहरांमध्ये अवैधरित्या शस्त्रे बाळगणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्यात आली. ही उत्कृष्ट कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस सह आयुक्त शशिकांत महावकर, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय धुमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिनव पवार, उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार महेश खांडे, आशिष बनकर, गणेश हिंगे, विनोद वीर, गणेश सावंत, सुमित देवकर, हर्षद कदम, विक्रांत गायकवाड, सोमनाथ मोरे, नितीन लोखंडे, विशाल गायकवाड, नितीन उमरजकर, प्रशांत पाटील, गणेश कोकणे, प्रवीण कांबळे, चंद्रकांत गडदे, बाबाराजे मुंडे, अमर कदम, समीर रासकर, राहुल खारगे, नागेश माळी, औदुंबर रोंगे, प्रकाश ननावरे, रमेश कारके, पोपट हुलगे या पथकाने केली. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुधीर हिंगे, पिंपरी चिंचवड.
आता आगामी जे सणोत्सव चालू आहेत, गणेशोत्सव, ईद वगैरे इथे जे सण चालू आहेत, त्या अनुषंगाने आमचे माया पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचे माननीय पोलीस आयुक्त सर चौबे सर यांनी आयुक्तालयामध्ये शस्त्रविरोधी जे अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे शाखा तसेच पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी अंमलदार कार्यरत होते. आम्ही अलग अलग माहिती काढत होतो. त्याच तशीच माहिती काढताना माझे मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाचे आमच्या पोलीस अंमलदार गणेश सावंत, सुमित देवकर, हर्षल कदम यांना, वीर यांना गोपनीय माहिती मिळाली की मध्य प्रदेशातून पुणे एक इसम, बुऱ्हाणपूरमध्ये राहणारा एक इसम आपल्या पुणे शहराच्या आसपास पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या इथे येऊन तो तिथून आणलेले शस्त्राची तस्करी करून इथे विक्री करतो. त्यावर आम्ही गोपनीय माहिती करून शहानिशा करून त्याच्यावर सापळा रचून त्याच्यासोबत आम्ही म्हणजे नवल झांबरे नावाच्या इसमाला आणि त्यासोबत आणखी 2 इसम म्हणजे 3 इसमांना आम्ही दिनांक 12 रोजी ताब्यात घेतले. त्यांच्याकडे आम्हाला 3 अवैध शस्त्र पिस्तूल मिळाले, 2 मॅगझिन मिळाले त्यामध्ये आणि एक गाडी मिळाली.
यांच्यावरती याआधी गुन्हे दाखल आहेत का?
याच्यावर आम्ही हे आम्ही कारवाई केल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केल्यानंतर आम्ही तपासामध्ये या नवल झांबरेने जिथे जिथे कोणाकोणाला दिले तर त्यात एक पवन शेजवळ नावाचा सराईत गुन्हेगार आहे आणि कानडे नावाचा, हे आपले आयुक्तालयातले गुन्हेगार आहेत. यांच्याकडे त्यांनी शस्त्राची विक्री केल्याचे दिसून आले. त्यानंतर ह्या जे शिवले नावाचे गुन्हेगार आहेत त्याच्यावर यापूर्वी गुन्हे आहेत. म्हणजे यापैकी 5 पैकी 3 आरोपींवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. हे सराईत गुन्हेगार आहेत.
आपल्या शहरातील नागरिकांना
शहरातील नागरिकांना मी सणासुदीच्या काळामध्ये याच कारवाईच्या अनुषंगाने सांगेन की अशा प्रकारे शस्त्र, अवैध शस्त्र कोणी बाळगू नये. पोलीस हे आम्ही सतर्क आहोत, सतर्क कारवाई करणार, कोणी शस्त्राची हे करू नये. त्यानंतर इतर नागरिकांना आम्ही सांगू की अशा आपल्याला काही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांना कळवावी, पोलीस जेणेकरून त्यावर तात्काळ कारवाई करतील.